नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, आज मी बनवणार आहे झणझणीत अशी सुकी सुकट. रेसिपी खूप सोपी आहे, अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुकट बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी सुकट घेतलेली आहे. बरेच जण याला झिंगा सुद्धा म्हणतात. 2 चमचे तेल घेतले, 1 बारीक चिरलेला कांदा, 1 बारीक चिरलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ, 1 चमचा घरगुती लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा आलं लसूण पेस्ट. गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा, त्यामध्ये 1 वाटी सुकट टाकायची. तेल वगैरे काही न घालता ही सुकट छान 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचे. बरेच जण अगोदर धुवून घेतात, नंतर भाजतात, पण काय होतं, अगोदर धुवून घेतली की सुकट भाजत असताना पॅनला खूप सारी चिकटून राहते, त्यामुळे अगोदर भाजून घ्यायची आणि नंतर स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्यातली रेती वगैरे जर असेल तर ती खाली तळाला राहते. त्यानंतर एका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. सुकट किंवा बोंबील असं पदार्थ करत असताना कांदा थोडासा जास्ती वापरावा लागतो. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. कांदा आणि टोमॅटो छान परतून घ्यायचं. कांदा टोमॅटो छान परतल्यानंतर पाव चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्ट छान मिक्स झाली की त्यामध्ये जी भाजून स्वच्छ धुवून घेतलेली सुकट आहे ती टाकायची. तेलामध्ये सुद्धा छान सुकट भाजून घ्यायची. त्यानंतर पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा धनेपूड, 1 चमचा घरगुती लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. मीठ अगदी थोडं टाकायचं, कारण सुकटमध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं, त्यामुळे जपून टाकायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि हे छान आता मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अगदी एक अर्धा कप पाणी ओतायचं. जास्त पाणी लागत नाही, कारण आपण एकदम सुकी बनवतोय सुकट. त्यानंतर छान मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावायचं, एक 2 ते 3 मिनिटं वाफ द्यायची. तयार आहे झणझणीत पटकन तयार होणारी सुकी सुकट. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा. अशा झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.